माझं नाव बबन दुवालाल गोरामन, आदिवासी सेवक, महाराष्ट्र शासन, अध्यक्ष, आदिवासी पारधी विकास परिषद, विदर्भ प्रांत.
बबनरावजी, ज्या पद्धतीने या यवतमाळ जिल्ह्यातले जे काही वेगवेगळ्या गावांजवळचे आदिवासी बेडे, आदि पारधी बेडे, वस्त्या जे आहेत आणि पाण्याची समस्या आणि अगदी दोन गावांमध्ये तर अशी स्थिती आहे की जीव चालले लोकांचे पाण्यासाठी, ही किती गंभीर गोष्ट आहे. आणि खास करून राज्याचे आदिवासी विकास मंत्री जे आहेत त्यांचा हा गृह जिल्हा.
आम्ही आज काथोडा पारधी बेडा आणि कारेगाव पारधी बेडा येथे भेट दिल्या आणि काथोडा या गावामध्ये एक मुलगी आता दोन दिवसाआधीच मरण पावली. पाण्याच्या आधी पाणी भरण्याकरता गेली आणि तिथंच पाण्याच्यासाठी
एक मिनिट. काठोडा, कारेगाव आणि या पंचक्रोशीमध्ये पाणी भरण्यासाठी पारधी बेड्यांवर लोकांचे जीव चालले, किती गंभीर गोष्ट आहे. आणि खास करून पारधी समाज आदिवासी श्रेणीमध्ये येतो आणि आदिवासी विकास मंत्र्यांचा हा गृह जिल्हा.
आम्ही आज काथोडा पारधी बेड्यावर आणि कारेगाव पारधी बेड्यावर भेट दिलेली आहे. काथोडा येथील एका मुलींचं पाणी पिण्यासाठी आणि पाणी भरण्यासाठी दोन किलो अंतरावर जात असताना त्या मुलींचा पाय घसरला आणि ती मुलगी मरण पावली. त्याच्यानंतर आम्ही कारेगाव या गावामध्ये गेलो, तिथं सहा लोकांचं पाण्यासाठी माहिती मयत झालेली आहे. अनेक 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 दिवसापासून हे लोक फक्त पाण्यासाठी मरत पाहिले. आणि आधी आमच्या यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी मंत्री माननीय अशोकरावजी उईके साहेब यांचा गृह जिल्हा आणि या आर्णी जिल्ह्याचे आमदार स पहिलेचे आमदार संदीपजी धुर्वे हे आदिवासी हो आमदार होते आणि आता राजूभाई तोडसाम हे सुद्धा आदिवासी आमदार आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा बहुसंख्य पारधी समाजाची लोकसंख्या आहे. या या ह्या समाज पाण्यासाठी मरत असेल तर ही एक आमची दुःखाची बाब आहे. आणि आदिवासी विभाग, या आदिवासी विभागाच्या अंतर्गत हजारो करोड रुपयाचे या वंचित शोषित आदिवासी लोकांसाठी बजेट तरी पण या आदिवासी पारधी समाजापर्यंत पोचत नाही. ही एक आमच्या संघटनेसाठी किंवा आमच्यासाठी किंवा मानव समाजासाठी हे दुःखाची बाब आहे.
काय मागणी आहे?
मला आदिवासी मंत्री माननीय अशोकजी उईके साहेब आणि या भागाचे आमदार राजूभाऊ तोडसाम साहेब यांना विनंती आहे की या भागामध्ये बहुसंख्य नाव वर्धा यवतमाळ जिल्ह्यामध्ये छप्पन पारधी वस्ती आहे आणि बहुसंख्य तीस ते पस्तीस हजार लोकसंख्या या भागातली आहे. या या लोकांपाशी आज घरं नाही आहे, दारं नाही आहे, पाणी पाण्यासाठी तरपत आहे, रस्ता नाही आहे, वीज नाही आहे, पाणी नाही आहे, अनेक लोकांचे राशन कार्ड नाही आहे, आधार कार्ड नाही आहे, जातीचे प्रमाणपत्र नाही आहे. या पूर्णचे पूर्ण जेवढे गाव आहे तेवढे अंधारामध्ये झोपत आहे. या लोकांनी आजपर्यंत टी व्ही पाहिलेले नाही. आपला भारत देश महासत्तेकडे जात आहे. अमृत महोत्सव देश आपल्या भारतामध्ये अमृत महोत्सव वर्ष माननीय नरेंद्र मोदी साहेबांना मनवलेलं आहे, तरी पण आजही या पारधी समाजापर्यंत विकासाची गंगा पोचली नाही. माझी माझी उईके साहेबांना विनंती आहे की जे पारधी विकास पॅकेज अंतर्गत मोठा बजेट निर्माण करावा आणि या संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यांचा विकास करावा, हीच आमची विनंती आहे.